आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजप नेते प्रवीण दरेकरांनी गजानन कीर्तिकरांवरती आरोप करत मुलाला निवडून आणण्यासाठी गजानन कीर्तिकरांनी कट रचला होता, त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली. शिंदे गट आणि भाजपमध्ये धुसफूस वाढली आहे अशा चर्चा चालू झाल्या, पण हे फक्त निमित्त एका कारण अजून चारची तारीख उघडली नाही तोपर्यंत शिंदे विरुद्ध भाजप, दादा विरुद्ध भाजप असा सामना सुरू झाल्याचे चित्र दिसतंय. अर्थात संभाव्य पराभवाची ही लक्षणे आहेत का? विधानसभेच्या निवडणुकीच्या दिशेने वेगवेगळ्या लढण्यासाठी टाकली जाणारी पावलं खरंच महायुती फुटीच्या उंबरठ्यावर आहे का? या व्हिडिओमधून सुरुवात करूयात. ते नेमकं विरोधाभासी चित्र कसे दिसतंय आणि काय दिसतंय. इथपासून तर महाराष्ट्रातल्या पाच टप्प्यातल्या लोकसभा निवडणुका आत्ताच पार पडल्यात. त्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये ajitpawar गट दहा ते बारा जागाचा सुरुवातीला दावा करत होता. किमान सात ते आठ जागा तरी ajitpawar गट लढवणार असं बोललं जात होतं. पण बार्गेनिंग पॉवरमध्ये ajitpawar गट स्पेशल बॅक फुटला गेलेला दिसला. गडचिरोली, नाशिक, सातारा, माढा, बुलढाणा, भंडारा, गोंदिया आणि मावळ अशा अनेक जागावर दावा करू शकणाऱ्या ajitpawar गटाकडे फक्त लोकसभेच्या चार जागा आल्या. या चार जागांच्या निवडणुका पहिल्या चार टप्प्यात पार पडल्या आणि ajitpawar पुन्हा एकदा not reachable झालेत अशा बातम्या यायला लागल्यात. महाराष्ट्रात मोदींच्या झालेल्या एकूण अठरा सभापैकी पुणे आणि मुंबईच्या सभेसाठी ajitpawar उपस्थित होते. त्यातही मुंबईच्या सगळ्यात मोठ्या सभेत ajitpawar उपस्थित राहिले नाही. याबाबत सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. अजित पवारांची तब्येत बिघडली असल्याचे सांगण्यात आलं होतं. तेव्हा तब्येतीचं कारण देऊन शरद पवारांना थांबवण्याचा सल्ला देणाऱ्या अजित पवारांना अगदी चिमटा काढून शरद पवारांनी त्यांची तब्येत खरंच बरी नाही असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर सुद्धा अजित पवारांनी नेमकं काय चालू झालं हे समजलं नाही असं बोललं जात. अजित पवारांबाबत भाजप हायकमांड नाराज आहे अशा देखील चर्चा येतात आणि त्यांचं प्रमुख कारण म्हणजे इतर जागावर ajitpawar यांच्याकडून न मिळालेली साथ. माढ्यातून रामराजे नाईक निंबाळकर ते नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे, छगन भुजबळ असे अनेक प्रकार भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात गेले असे बोलले जात. ग्राउंडवर देखील राष्ट्रवादीचा वोट ट्रान्सफर हा भाजपला आणि महायुतीला झालेला नाही आणि यातच भाजप विरुद्ध ajitpawar यांच्यामध्ये तणाव वाढलाय अशा चर्चा सध्या चालू झाल्या आहेत. दुसरीकडे चर्चा चालू आहेत ते अर्थात Eknath shinde यांच्या Eknath shinde यांनी बार्गेनिंग पॉवर दाखवून तब्बल पंधरा जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या. निवडणुकीच्या निवडणुकीत ठाकरेंच्या निवडणुकीत ठाकरेंच्या भोवती सहानुभूती प्रचंड लाट निर्माण झालेली आहे. शिंदेंना सोबत घेतल्याचा फटका भाजपला बसू लागल्याचे मत या निवडणुकीतून तयार व्हायला लागले. दुसरीकडे आक्रमक राजकारण करत Eknath shinde सुद्धा भाजपसाठी मोकळे मैदान करत नाहीत असं सांगण्यात येत आहे आणि याचाच फटका शिंदेंना आणि पर्यायाने आणि याचाच फटका शिंदेंना आणि पर्यायाने भाजपला बसू शकतो असा जागा वाटप आणि उमेदवाराच्या नावाची घोषणा झाल्यानंतर बोललं जाऊ लागलं. ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी Eknath shinde यांच्यामार्फत शिवसेनेचा वोट ट्रान्सफर होईल अशी शक्यता भाजपला वाटत होती, पण तसं काही झालेलं नाही असं सांगण्यात येत. दुसरीकडे शिंदे गटाचे नेते भाजप देखील शिंदेंना हवी तशी साथ दिली नाही.
असं मत प्रवाह वाढला आणि याची गोष्ट केंद्रीय मंत्री हायकमांडकडून करण्यात आल्याची देखील चर्चा आहे. प्रचाराच्या काळातच नरेंद्र मोदींनी ठाकरेच्या बाजूने दोन मोठे वक्तव्य केली होती. त्यातले एक वक्तव्य म्हणजे मोदी असे म्हणाले होते की बाळासाहेबांच्या मुलासाठी मी कधीही सुरुवातीला धावून जाऊ शकतो. आणि दुसरं वक्तव्य म्हणजे ठाकरे आणि पवारांनी काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा आमच्यासोबत यावं. मोदींनी घेतलेल्या या भूमिकेमुळे कुठेतरी शिंदे गटाला फटका बसलाय असं म्हटलं जात आहे. एकनाथ शिंदेचं वर Eknath shinde वरचढ ठरतील या विचारातून भाजप कार्यकर्त्यांनी शिंदेच्या उमेदवाराचे मनापासून काम केले नाही. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे निवडून आले तर ते मंत्री होतील. ठाण्याप्रमाणे कल्याणमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेचाच कायदा चालेल. चर्चेतून शिंदेंना मदत न करण्याचे धोरण भाजप कार्यकर्त्यांनी घेतल्याचं बोललं जात आहे. वायकर असू देत किंवा यामिनी जाधव अशा बऱ्याच जागावर भाजपने शिंदेच्या उमेदवाराचे मनापासून काम केलं नाहीये अशी चर्चा कोल्हापूरसारख्या ठिकाणी भाजपच्या नेत्यांनी अगदी अखेरच्या क्षणी कल्टी मारली अशी ही चर्चा सध्या रंगू लागली. अर्थात मला काय वाटतंय, महायुतीमध्ये खरंच फूट पडेल का आणि याचा फायदा भाजपला होईल का? तुमची प्रतिक्रिया आणि मत कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडीसाठी आमच्या राष्ट्रप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.